नमस्कार. फक्त महिलांसाठी खास महत्त्वाच्या टिप्स. नंबर एक, जर भातात जास्त पाणी झाले असल्यास दोन ब्रेड स्लाइस भातावर ठेवा. ब्रेड पाणी शोषून घेईल आणि भात फडफडीत मोकळा होतो. नंबर दोन, चिकन मसाला किंवा चिकन ग्रेव्ही बनवताना जर मसाला आदल्या दिवशी बनवला तर तो मुरतो, त्यामुळे अगदी टेस्टी बनून वेळही वाचतो. नंबर तीन, जर कपड्यावर तेलाचे डाग पडले असतील तर डागावर थोडे केरोसिन किंवा पेट्रोल चोळावे आणि कपड्याला उन्हात ठेवावे. नंतर कपडे स्वच्छ धुवून घ्या. डाग नष्ट झालेले तुम्हाला दिसेल. नंबर चार, खजूर, अंजीर, बदाम, नाचणी, राजगिरा तसेच फळे खाल्ल्याने शरीरातील रक्त पटापट वाढते. नंबर पाच, नेहमी जेवणात दही असल्यास उच्च रक्तदाब, पचनक्रिया, रक्त शुद्ध आणि हृदयाशी संबंधित रोग तसेच तणाव इत्यादी रोगावर फायदेशीर ठरते. दह्याचे सेवन त्यामुळे दररोज करावे. नंबर सहा, जर तुम्हाला कायम थकल्यासारखे वाटत असेल तर दालचिनी पूड व मध मिक्स करून सेवन केल्यास बघा तुम्हाला फरक जाणवेल. नंबर सात, तांदळाच्या पिठाचे घावणे बनवताना तुटू नये यासाठी ताजे पीठ घ्यावे. जुन्या पिठाचे घावणे तुटतात. नंबर आठ, तांदळाची खीर पातळ झाली तर थोडासा रवा तुपात परतवून खीरमध्ये घाला. खीर अत्यंत चविष्ट आणि घट्ट होईल. नंबर नऊ, आपण बटाट्यापासून खूप सारे पदार्थ बनवतो. त्यापैकी एक बटाटे वडे आणि आलू पराठा. यासाठी बटाटे उकडताना कुकर डब्यात पाणी न टाकता बटाटे उकडून घ्यावेत, म्हणजे बटाटा पाणी शोषून घेणार नाहीत, सारण कोरडे होईल. आपण हवा तो पदार्थ बनवू शकता. नंबर दहा, दालचिनीचा चहा किंवा दालचिनी थोडी थोडी खाल्ल्यास शरीरातील चरबी कमी होते. नंबर अकरा, भात दह्यासोबत खाल्ल्याने अर्ध्या डोकेदुखीमध्ये आराम पडतो. नंबर बारा, भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालविण्यासाठी त्यात थोडं लिंबू पिळा, भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. नंबर तेरा, टूथब्रश आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्यात घासून ठेवल्याने स्वच्छ होतो. नंबर चौदा, कायम फिट राहायचे असेल तर दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता ताजी फळे खा. फळाच्या जागी तुम्ही किशमिश, बदाम, ड्रायफ्रूट खाऊ शकता किंवा मोड आलेले कडधान्य देखील खाऊ शकता. नंबर पंधरा, लघवीच्या जागेवर खाज येत असल्यास तर त्या जागी खोबरेल तेल अवश्य लावावे, फरक पडेल. नंबर सोळा, कोणत्याही प्रकारचे काम किंवा व्यायाम केल्याशिवाय जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचा धोका असल्याचे प्राथमिक चिन्ह आहे. नंबर सतरा, तुमची जर त्वचा तेलकट असल्यास एक चमचा मध घेऊन अर्ध्या लिंबाचा रस त्यात मिक्स करावे. ही पेस्ट आपल्या चेहऱ्यावर लावून वीस मिनिटांनी चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून टाकावा. चेहऱ्यावरील अतिरिक्त तेल कमी झालेले दिसतील. नंबर अठरा, या दिवसामध्ये गुलाब पाण्यात मुलतानी माती मिक्स करून चेहऱ्यावर फेस पॅक लावून घ्या. चेहऱ्यावर ग्लो येऊन चेहऱ्याचा तेलकटपणासुद्धा कमी होतो. नंबर एकोणीस, चेहऱ्यावर बर्फाने मसाज केल्याने त्वचा चमकदार आणि तजेलदार राहते. यामुळे डोळ्याखालील डार्क सर्कलची समस्यासुद्धा कमी होऊन त्वचेवरील वृद्धत्वाची चिन्हे बर्फाने मसाज केल्याने कमी होते. नंबर वीस, उन्हाळ्यामध्ये अनेक प्रकारची आपण रस पित असाल, यामध्ये संत्रीचा रस अवश्य प्या. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. तसेच व्हिटॅमिन सी संत्रीमध्ये भरपूर प्रमाणात असल्याने तरुण दिसाल. नंबर एकवीस, केसाच्या आरोग्यासाठी कढीपत्त्याची चटणी करून खावीत आणि चटणीमध्ये थोडे काळे तीळ टाका. यामुळे अकाली पांढरे केस होणे थांबवण्यासाठी मदत होते. नंबर बावीस, चेहऱ्यावर चांगल्या दर्जाचे सनस्क्रीन अवश्य लावावे. तसेच घराबाहेर जाताना सुद्धा हातापायावर, मानेवर सुद्धा सनस्क्रीन लावा. वृद्धत्वाची लक्षणे, काळपटपणा यासारखी समस्या होत नाही. नंबर तेवीस, तेलकट त्वचा असणाऱ्यांनी कधीही त्वचेवर दही, तेल, दूध असे घटक लावू नये, कारण यामुळे त्वचेवर पिंपल्स येऊ शकतात. नंबर चोवीस, नेहमी तरुण दिसण्यासाठी हे नियम पाळा. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला छान वाफ घ्या. वाफ घेतल्यामुळे त्वचेचे पोर्स ओपन होतात. नंबर पंचवीस, तुरटीची पावडर मोहरीच्या तेलात मिक्स करून केसांना लावल्याने केस लांब, मजबूत आणि दाट, सिल्की होतात. नंबर सव्वीस, तोंडामध्ये पाणी भरून आंघोळ केल्यास ताप, खोकला, सर्दी होत नाही. ऑक्सिजनचे प्रमाण शरीरात शंभर टक्के असते. नंबर सत्तावीस, त्वचेसाठी सीरम हे देखील फार महत्त्वाचे असते. तुमच्या त्वचेच्या प्रकारानुसार तुम्ही सीरम निवडायला हवेत. सीरम लावले तर तुम्हाला त्वचेवर इतर काहीही प्रॉडक्ट लावावे लागत नाही. नंबर अठ्ठावीस, चेहऱ्यावर पिंपलचे डाग घालवायचे असल्यास कोरफड जेलमध्ये हळद मिक्स करून लावल्याने कायमचे डाग जातात. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून खूप खूप आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.